MURTIJAPUR तालुक्यातील माना पोलीस स्टेशन येथे भारतीय स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तराव्या वर्षातील आझादी का अमृत महोत्सव या अनुषंगाने आयोजित रक्तदान शिबिरात कार्यक्षेत्राअंतर्गत विविध गावातील शंभर रक्तदात्यांनी हिरारीने भाग घेऊन रक्तदान केले. अकोला जिल्हा पोलीस दलाच्या वतीने भारतीय स्वातंत्र्याचा पंच्याहत्तर वर्ष अर्थात आझादी का अमृत महोत्सव साजरा करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने अकोला जिल्हा पोलीस दल तथा पोलीस स्टेशन मानाच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात येत आहे. या निमित्ताने सव्वीस डिसेंबर रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अपर पोलीस अधीक्षिका मोनिका राऊत तसेच मूर्तिजापूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन माना येथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. याप्रसंगी पोलीस स्टेशन माना येथील पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच परिसरातील एकूण शंभर रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी पोलीस कर्मचाऱ्यांच्या पत्नी, मुस्लिम महिलांसह यामध्ये ठाणेदार कैलाश भगत, पोलीस उपनिरीक्षक घनश्याम पाटील, कर्मचारी तसेच त्यांच्या कुटुंबियांसमवेत परिसरातील सर्व समाजाचे महिलांसह नागरिकांनी सहभाग नोंदवून रक्तदान केले. सदर रक्तदान शिबिराच्या वेळी नागरिकांचा उत्साह पाहता नागरिक भारतीय स्वातंत्र्याचा पंच्याहत्तर वर्ष साजरा करण्यासाठी उत्सुक असून समाजोपयोगी राहण्याची भावना दिसून आली. यावेळी पोलीस स्टेशन हद्दीतील स्थानिक स्वराज्य संस्थेचे पदाधिकारी, प्रतिष्ठित नागरिक, डॉक्टर्स, पत्रकार, पोलीस पाटील असे सहभागी झाले होते. रक्तदान शिबिर घेण्यासाठी रक्तपेढी, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सर्वोपचार रुग्णालय अकोला येथून डॉक्टर स्नेहा शेगोकार व शिल्पा तायडे यांची वैद्यकीय चमू यांनी परिश्रम घेऊन दात्यांकडून रक्त संकलित करून घेतले.
स्वातंत्र्याचा सुवर्णमहोत्सव वर्ष आम्ही पोलीस दलातर्फे साजरा करत आहोत. त्या अनुषंगाने वेगवेगळे समाजोपयोगी उपक्रम राबवण्याचा मानस जिल्हा पोलीस दल अकोला यांचा आहे. त्या अनुषंगाने माना परिसरातील स्थानिक डॉक्टर, वकील, पत्रकार, स्थानिक लोक यांच्याशी चर्चा करून सर्व परिसरातील नागरिकांच्या मदतीने आज या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यासाठी अकोला येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात शिल्पा तायडे मॅडम यांच्या नेतृत्वात एक टीम आपण विनंती केली होती, त्यानुसार टीम या ठिकाणी आलेली आहे आणि स्थानिक नागरिकांचं या ठिकाणी रक्तदान कार्यक्रम चालू आहे. आपण विज्ञानाने बरीच प्रगती केली आहे, पण रक्ताला काही पर्याय नाही आहे, नो अल्टरनेटिव्ह. आणि अपघातात जखमी होणाऱ्या लाग- अ, व्यक्तींना किंवा डिलिव्हरी पेशंट किंवा सिकल सेल पेशंट, इतर गरजू लोकांना रक्ताची खूप आवश्यकता आहे. आणि कोविड या पॅन्डेमिक कंडिशनमुळं पाहिजे तशा प्रमाणात रक्तदाता उपलब्ध नसल्यामुळे स्थानिक लोकांनी, ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात रक्तदान करावं. रक्तदान हे आरोग्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे, असं आवाहन पोलीस दलातर्फे करण्यात येतं. Thank you.
Balasaheb Ganorkar, Vidarbha news, Murtijapur.